आणि आपल्या केंद्र सरकारला खरंच सर्वसामान्यांची काळजी आहे की नाही अशी शंका वाटू लागलेली आहे, कारण रोजच्या रोज पेट्रोल आणि डिझेलचे भाव जे आहेत ते सातत्यानं वाढत चाललेले आहेत. आज देखील पेट्रोल महागलेलं आहे. आज पेट्रोल 48 पैशांनी महागलं. मुंबईत पेट्रोलचा दर आता 87 रुपये 39 पैशांवर पोहोचलाय, तर डिझेल आज 55 पैशांनी महागलेलं आहे. मुंबई डिझेलचे दर आहेत 76 रुपये 51 पैसे. आता मुंबई नंतर वळणार आहोत aurangabad कडे, कारण aurangabad मध्ये देखील आज पेट्रोल तब्बल 48 पैशांनी महागलेलं आहे, तर डिझेल 55 पैशांनी महागलेलं आहे. अर्थात aurangabadकरांनी देखील अतिशय संताप व्यक्त केलेला आहे आणि सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे.
पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये रोजच वाढ होत आहे. आज तर खूप उच्चांक झालेला आहे, कारण डिझेल आणि पेट्रोल तब्बल 45 ते 48 पैशांनी हे वाढलेलं आहे. aurangabadमध्ये आजचा पेट्रोलचा जो दर आपण जर पाहिला तर 88 रुपये 44 पैसे इतका पेट्रोलचा, तर डिझेलचा 77 रुपये 58 पैसे इतका हा दर झालेला आहे. पेट्रोल 48 पैशांनी तर डिझेल हे 55 पैशांनी महाग झालेला आहे. आपल्यासोबत काही aurangabadकर आपण विचारूया, पेट्रोल आणि डिझेलचे भाव रोज वाढत चाललेले, किती परिणाम होतो याचा?
याचा फार परिणाम होतो आहे. दररोजचे म्हणजे दररोज पैसे भेटून आम्हाला काही उपयोगच राहत नाही. या घरामध्ये एक रुपयाचा खर्च करायला वेळ लागत नाही, असं वेळ लागते. सतत पैशांची चणचण भासत राहते. काहीही वाटतं की ज्यावेळेस आम्ही पैसे कमवतो त्यावेळेस असं वाटतं की आज आपल्याला उद्या दुप्पटच कमवावं लागतील, त्यावेळेसच आपल्याला काहीतरी उद्याचं उदरनिर्वाह चालेल. त्यावेळेसच एका याची दुप्पट पैसे खर्च करावे लागतात आहे. त्याच्यामुळे सरकारने याच्यावर काहीतरी विचार करावा आणि याच्यामध्ये काहीतरी नियंत्रण आणावं.
निश्चितच काय सांगाल की पेट्रोल और डीजल के जो दाम है रोज के रोज बढ़ रहे हैं, उसका परिणाम बहुत हो रहा है.
सही, इन्होंने जो बोले वो सही है, उसमें कोई शक नहीं है भाई, क्योंकि है ना अपने ऐसे आम आदमी लोगों को है ना बहुत परेशानी हो रही है इससे। हर ये चीज़ से है ना हम दिन पे दिन दिन पे दिन भाव बढ़ रहे हैं पेट्रोल के, तो अपने ऐसे लोगों का क्या हाल हो रहा होगा। सही बोले उन्होंने, मामा ने जो खर्चा पानी का सब सही बोले उन्होंने, हर चीज़ का दाम बढ़ा रहे सर.
पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरांमुळे सर्वच गोष्टींवर त्याचा परिणाम हा होत असतो. कारण आपण जर आज पेट्रोलचा दर पाहिला तर जवळपास 88 रुपये 44 पैसे इतका हा दर झालेला आहे. निश्चित हा दर म्हणजे आता सर्वसामान्यांना डोकेदुखी वाटते, कारण असं म्हणतात की कणाकणाने खूप मोठा डोंगर तयार होऊ शकतो, मात्र पैशा पैशांनी वाढणारं हे पेट्रोल निश्चितच अर्थसंकल्प जो आपल्या कुटुंबाचा असतो किंवा बजेट असतं त्याच्यावर खूप मोठा परिणाम करून जातो, असंच aurangabadकरांचं म्हणणं आहे. कॅमेरामन संतोष शिरसाटसह अमित फुटाणे, TV9 Marathi, Aurangabad.
आणि nagpurातली स्थिती देखील काही वेगळी नाहीये. इथं पेट्रोल पोहोचलेलं आहे तब्बल 87 रुपये 92 पैशांवरती, तर डिझेलचा भाव आज 77 रुपये 4 पैसे इतका आहे. आज देखील इथे देखील पेट्रोलची आणि डिझेलची वाढ झालेली आहे. अर्थात नागपूरकरांनी देखील प्रचंड असा संताप व्यक्त केला आहे.
पेट्रोल आणि डिझेलच्या भावात रोज होत असलेली दरवाढ आता सामान्य नागरिकाच्या जीवावर उठल्याचं चित्र पाहायला मिळते आहे. पेट्रोलचे आजचे भाव जर बघितले आपण तर 87 रुपये 92 पैसे एवढे हे भाव झालेले आहे. आणि एकंदर जर परिस्थिती आपण बघितली तर याचा जो त्रास आहे तो मात्र सामान्य माणसांना होतो आहे, कारण त्याचं बजेट बिघडतं आहे. पेट्रोल आणि डिझेलचे रोजचे वाढणारे भाव हे सामान्य नागरिकांसाठी आता एक डोकेदुखी ठरलेली आहे असं वाटतंय. एकंदर म्हणजे सामान्य माणसांना या संपूर्ण याच्या संदर्भात काय दादा काय सांगाल, किती बजेट बिघडतं हे रोज पेट्रोल
बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा बजट बिगड़.
पेट्रोल
पुष्कळ पैसा, पुष्कळ बसत आहे, 50%पेक्षा जास्त पडतो आहे त्यामध्ये.
काय वाटतं 100 क्रॉस करेल का?
असं वाटतं अंदाज ह्या महागाईमुळे असं वाटतं की 20 पैसे 25 पैसे वाढतात आहे, त्यामुळे 100 रुपये होणार असं वाटतं मला. पण ते बहुत हे आहे, म्हणजे माणसाला परवडत नाही, गरीब माणसाला काय परवडणार.
गरीब माणसाला परवडू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे, त्यामुळे गाडी वापरायची की नाही असाही प्रश्न आहे. काय सांगाल?
हे जे पेट्रोल जे वाढवलं मोदी सरकारने हे बरोबर नाही आहे, कारण की सर्व माणसांना फार त्रास होता या गोष्टीचा, कारण की जे आमचं बजेट आहे ते सगळं बिघडलेलं आहे. आणि असंच जर सुरू राहिलं तर खूप त्रास होईल. हे मोदी सरकार बिलकुल नको.
सरकारवर सामान्य माणसाची नाराजी आहे, कारणही त्याचं तसंच आहे, कारण पेट्रोल आणि डिझेलचे भाव जर वाढले तर महागाईमध्ये सुद्धा मोठी वाढ होते आणि ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढला तर भाजीपाल्यापासून तर अन्नधान्यापर्यंत सगळ्यात ज्या जीवनावश्यक वस्तू आहे त्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहे त्यासुद्धा महाग होतात. त्यामुळे सामान्य माणूस आता या सरकारच्या या पेट्रोल दरवाढीच्या याच्याकडे डोळे लावून बसलेला आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.